नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. रायगडमध्ये पावसाची गर्जना. जिल्ह्यातील महाड, पोलादपूर, म्हसळा, श्रीवर्धन, हरिहरेश्वर, माणगाव भागात पाऊस. वेळेत पोहोचलेला पाऊस जिल्ह्यातल्या भात पेरणीला फायदेकारक. जिल्ह्यातील शेतकरी राजा सुखावला. येत्या तीन ते चार तासात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता, हवामान विभागाकडून अधिसूचना जारी. तळकोकणात कालपासून पावसाने हजेरी लावत आपले आगमन यावर्षीही वेळेत केल्याने कोकणातील शेतकरी राजा मात्र चांगलाच सुखावला आहे. रायगड जिल्ह्यात देखील आजपासून पावसाला सुरुवात झाली असून पावसाच्या प्रतीक्षेत असणारा शेतकरी राजा मात्र चांगलाच सुखावला आहे. मात्र दुसरीकडे हवामान विभागाकडून येत्या तीन ते चार तासात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. त्यामुळे घराबाहेर पडताना योग्य ती खबरदारी घेण्याची सूचना करण्यात आली आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.